अध्यक्ष म्हटल्यानंतर मला फार तर सिनियर झाल्यासारखं वाटतं, पण आता मी खरं तर सगळ्यांचे खूप आभार व्यक्त करतो. अतिशय शॉर्ट नोटीसवरती हा कार्यक्रम आयोजित केला रोटरी क्लबने आणि मराठवाडा साहित्य परिषदेने. आणि आपल्या सगळ्यांची भाषणं ऐकल्यानंतर, डॉक्टर साहेबांचं भाषण ऐकल्यानंतर, बिरादार साहेब, मला काळे सरांनाही ऐकायची इच्छा होती, पण आता वेळेअभावी ते जमलं नाही, खंडागळे सरांनी वगैरे बोलले. तर मला वाटतं की एवढ्या शॉर्ट नोटीसवरती प्रोग्राम आयोजित करून सुद्धा आणि ह्या हॉलच्या कॅपॅसिटीच्या फार कमी लोक आले, पण ह्या कार्यक्रमाचा जो उद्देश होता तो साध्य झाला असं मला वाटतं. त्याचं कारण असं की पोलीस शहीद स्मृती दिवस साजरा का करायचा याच्याबद्दल सांगितलं. त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत. पोलिसांचे पण अनेक प्रकार आहेत, सशस्त्र पोलीस, निशस्त्र पोलीस, इंटेलिजन्सवाले, इतर. पण सशस्त्र आणि निशस्त्र मध्ये एक फरक आहे की पोलीस आणि इतर सशस्त्र बल, आर्मी असेल किंवा सेंट्रल पोलीसचे इतर फोर्सेस असेल, ते सशस्त्र पोलीस असतात. देशातील शत्रूंशी म्हणा, समाजाच्या शत्रूंशी लढण्याचं काम हे आम्ही करतो, आमचे पोलीस करतात. आणि परकीय शत्रूशी लढण्याचं काम जसं पाकिस्तान आहे, चीन आहे, बांगलादेश आहे, नेपाळ आहे, इथून येणाऱ्या धोक्यांशी लढण्याचं काम आमची आमची अत्यंत कार्यक्षम अशी आर्मी आणि इतर सशस्त्र बलं करतायत. त्याच कॉन्सिक्वेन्सचा एक भाग म्हणून चायनाच्या सीमेवरती एकोणीसशे एकोणसाठला ही जी घटना घडली, सी आर पी एफचे जवान होते, ते पेट्रोलिंग करत होते आणि चायनाच्या सैन्याने मोठ्या प्रमाणामध्ये अँबुश लावून त्या जवानांवरती हल्ला केला आणि त्यामध्ये ते शहीद झाले. आणि त्यानंतर हा प्रोग्राम पुढे सुरू झाला की देशभरामध्ये अनेक ठिकाणी अनेक वेळा कायदा सुव्यवस्थेचं पालन करत असताना, गुंडांशी लढत असताना, कर्तव्यावरती असताना आमचे पोलीस शहीद होतात आणि त्यांना अभिवादन म्हणून त्यांच्या स्मृती जागवण्यासाठी, त्यांनी केलेल्या त्यागाला आठवण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. मुख्यालयामध्ये परेड झाली, त्या त्या ठिकाणी आम्ही गेलो, तिथं जवानांना आदरांजली अर्पण केली, आपणही अर्पण केली. पण या व्यतिरिक्त याच्याशिवाय रोटरी क्लब असेल किंवा साहित्य परिषद असेल, आता एका वक्त्यांनी सांगितलं की पोलिसांचं प्रमाण, ratio, person to police ratio हा भारतामध्ये जगात सगळ्यात कमी आहे.
म्हणजे पोलिसांकडनं लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत ते हंड्रेड पर्सेंट पूर्ण होण्यासारख्या आहेत आणि लोकांच्या काही अपेक्षा चुकीच्या नाही आहेत. पण रेशो जर बघितला, युरोपमध्ये जर रेशो बघितला तर जर पन्नास लोकांमागे एखादा पोलीस असतो, मीडियम कंट्रीजमध्ये बघितलं तर शंभर लोकांमध्ये एखादा पोलीस असतो. पण भारताची परिस्थिती काय, महाराष्ट्राची परिस्थिती काय आहे? मग इथं कॉन्फ्लिक्ट निर्माण होतो, लोकांच्या अपेक्षा आणि पोलिसांचा परफॉर्मन्स. आता आमच्याकडे एका एका अंमलदाराकडे आम्ही एक बीट दिलंय, म्हणजे एक आठ दहा गावं पंधरा गावं एका अंमलदाराकडे असतात. मग तिथे कुठे कुठे पोलिसांनी ॲक्सेसेबल राहायचं आणि किती परफॉर्मन्स द्यायचा हा प्रश्न आहे. पण हा पॉलिसी डिसिजन आहे, त्याच्यावरती सरकार डिसिजन घेईल, त्यावरती मी काही फार बोलणार नाही. पण मला आता काळे सरांनी विचारलं की अहमदपूरमध्ये कोणी पोलीस शहीद झाला आहे का, तर मी म्हणेल जसं आपण शहीदाची व्याख्या आहे की बंदुकीच्या गोळीने शहीद होतो किंवा कर्तव्यार्थी गुंडाशी लढताना शहीद होतो, शस्त्राने शहीद लागून शहीद होतो, पण कर्तव्याचा एक हिडन स्ट्रेस असतो. सतत कर्तव्यावरती सतत कर्तव्यावरती सण असेल, उत्सव असेल, कौटुंबिक कार्यक्रम असेल, मुलाचा बर्थडे असेल, बायकोचा बर्थडे असेल, आई वडील आजारी असतील, कोणी I C U मध्ये असेल, तरी सुद्धा पोलिसाला कर्तव्य चुकलेलं नाही. महाराष्ट्र पोलीस कायद्याचं कलम अठ्ठावीस सांगतं की पोलीस हा चोवीस तास बांधील आहे, ऑप्शनल नाही, बांधील आहे. मग ह्या हिडन स्ट्रेसमुळे जसं डॉक्टर साहेबांनी सांगितलं की अनेक रोग उद्भवतात, लाईफस्टाईलशी संबंधित समस्या अनेक उद्भवतात आणि त्या लाईफस्टाईलशी संबंधित समस्यांनी हृदयरोग निर्माण होतो, बीपी येते, बीपी सुरू होते, शुगर सुरू होतो आणि त्याचे कॉन्सिक्वेन्सेस म्हणून अजून कॉम्प्लिकेटेड बरेच आजार निर्माण होतात. आणि या आजारांमध्ये मागच्या काही वर्षांचा डेटा जर बघितला तर अनेक पोलीस त्याच्यामध्ये शहीद झाले, ह्या अंगानं शहीद झाले. आणि असे अहमदपूरचे सर बरेच अंमलदार आहेत, किंबहुना अहमदपूरच नाही तर संपूर्ण जिल्ह्याचे महाराष्ट्र पोलिसाचे अनेक अंमलदार आहेत की जे ह्या अंगानं शहीद झाले. ही एकशे एक्क्याण्णव लोकांची यादी आता मेत्रेवार साहेबांनी सांगितलं की एकशे एक्क्याण्णव लोक देशभरामध्ये पोलीस फोर्सचे शहीद झाले, त्यांचा स्मृती दिवस आपण साजरा करतोय. पण असे अनसंग हिरोज आहेत जे कर्तव्यावरती असताना त्यांना स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देणं होत नाही, कौटुंबिक स्वास्थ्याकडे लक्ष देणं होत नाही, असे लोक अनेक शहीद झालेत आमचे आणि त्यांच्यासाठी सुद्धा ही श्रद्धांजली, ही आदरांजली असावी असा माझा एक मनोदय होता आणि म्हणून हा कार्यक्रमाचा घाट घातला होता. इथं आल्यानंतर लोकांनी मला विचारलं, काही सिनियरली विचारलं कसं आहे अहमदपूर, मी म्हटलं अहमदपूर सगळं चांगलंच आहे, अहमदपूरमध्ये काही प्रॉब्लेम नाही, किंबहुना सर्व समाज हा चांगला आहे, पण हे चांगलं आणि अनेक ठिकाणी आमचे पोलीस कायदा व्यवस्था टिकवून ठेवत असताना शहीद झालेले आहेत, अनेक ठिकाणी गुन्हेगारांशी लढताना शहीद झालेले आहेत. ह्या कर्तव्याचा भाग म्हणून शहीद होतात, म्हणून त्यांच्या कर्तव्याची जाणीव असावी, त्यांच्या कर्तव्याबद्दल कृतज्ञता असावी, माझ्या मनामध्येही सुद्धा असावी, आपल्या सर्वांच्या मनामध्ये सुद्धा असावी. आणि दिवाळीचा सण असताना सुद्धा आपण या ठिकाणी उपस्थित झालात ही कमिटमेंट ठेवून अतिशय शॉर्ट नोटीसवरती आपण हा कार्यक्रम आयोजित केला. मी खरं तर या गोष्टीचा समाधानी आहे की या ठिकाणी एवढी जाणकार आणि सुजाण आणि पोलिसांच्या दृष्टीने विचार करणारी लोक आहेत, पोलिसांबद्दल हळहळ व्यक्त करणारी आणि पोलिसांबद्दल रोष व्यक्त करणारी दोन्ही लोक आहेत समाजामध्ये. पण यामध्ये पोलिसांप्रती समानुभूती, एम्पथी आपण जे म्हणतो की दुसऱ्याच्या मनामध्ये शिरून त्याला काय वाटत असतं त्या प्रसंगी याचा विचार करणारी लोक या अहमदपूर शहरामध्ये आहेत, याचा मला आनंद आहे. बघा, मी सांगत होतो की अहमदपूर शहरात कसे आहेत लोक वगैरे. लोक तर चांगलेच आहेत, चांगल्या वाईटाचा संघर्ष असतो, पण नाईन्टी नाईन पर्सेंट लोक अहमदपूर शहरातले चांगले आहेत. आणि जे एखाद दुसरा असतो त्याला मग मेत्रेवार साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे शिक्षकांनी छडी काढलेली आहे, आमच्याकडे त्याच्यासाठी छडी वेगळ्या अँगलवर शिल्लक आहे. पण जसं ज्ञानोबा माऊलींनी म्हटलं की जे खळांची व्यंकटी सांगडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. आम्हाला कोणावरती गुन्हे दाखल करण्यामध्ये, कोणाला मारहाण करण्यामध्ये, कोणाला शिवीगाळ करण्यामध्ये आम्हाला अजिबात इंटरेस्ट नाही. आमचं म्हणणं आहे जो कायदा आहे कायद्याचं पालन करावं आणि त्यात काही अडचण असेल तर संविधानिक मार्गाने आमच्यापर्यंत पोहोचवावी. आम्ही त्याच्यावरती तोडगा काढू, वेगवेगळे उपाय आहेत आमच्याकडे सर्व प्रकारचे, तर कायदा कोणीही हातात घेऊ नये असं एक आमचं एक जनरल परसेप्शन आहे. आणि त्या परसेप्शननुसारच आम्ही आता यापुढे काम करण्याचा प्रयत्न करू. पोलिसांकडे आल्यानंतर कोणती तरी एक पार्टी दुखीच होते, दोन्ही पार्ट्या काही सुखी राहू शकत नाहीत, कारण कोणीतरी एक आरोपी असतो, एक फिर्यादी असतो, तर त्यामुळे कोणीतरी नाराज होतच असतं. सर्वांना वेलफेअर ऑफ ऑल करण्यासाठी शासनाच्या इतर यंत्रणा आहेत. आमचे काम काय आहे हे मी सांगितलं, प्रिव्हेन्शन, डिटेक्शन, इन्व्हेस्टिगेशन आणि लॉ अँड ऑर्डर, यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही. आणि आपल्यासारखे सुजाण लोक इथं आहेत.
आम्हाला आपल्या थ्रू आपल्याकडून रोटरी क्लब असेल, साहित्य परिषद असेल किंवा सामान्य नागरिक असेल, लोकांच्या जनभावना, लोकांची मतं आपण आमच्याशी हक्कानं सांगावीत, हक्कानं बोलावीत आणि कुठे आम्ही चुकत असू तर आमच्या निदर्शनास पण आणून द्यावं. कारण पोलीस हा समाजातून आलेलाच व्यक्ती आहे, समाजाचाच एक भाग आहे आणि उन्नीस बीस किंवा अशा काही गोष्टी असतात ज्याच्यामध्ये काही चुका होत पण असतात, पण तो चुका सुधारणे आणि त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करणे हा अप्रोच असावा, ना की पनिशमेंट. म्हणजे पोलिसांच्याच बाबतीत नाही, लोकांच्याही बाबतीमध्ये पनिशमेंट करणं हा कायद्याचाही उद्देश नाही आणि आमचाही उद्देश नाही. आता बराच वेळ झालेला आहे. हा टाइम स्लॉट सकाळचा विशेषतः अशासाठी ठेवला होता की सगळेजण थोडा वेळ उपस्थिती लावून आपापल्या कार्यक्रमामध्ये, आपापल्या दिवाळीच्या सणामध्ये भाग घेतील. आता मी बघत होतो मंचावरती उपस्थित मान्यवरांना सुद्धा अनेक कॉल येत होते, मला पण अनेक कॉल येत आहेत. तर या सगळ्यांमध्ये मला या गोष्टीचं समाधान आहे की माझा एक शब्द आणि आपण एवढा सुंदर कार्यक्रम आयोजित केला, माझं पोलीस कुटुंब पण इथं उपस्थित राहू शकलं, यांच्या प्रती मला कृतज्ञता व्यक्त करायची आहे. माझ्या शहीद झालेल्या पोलीस कुटुंबातील माझ्या बांधवांसाठी मला कृतज्ञता व्यक्त करायची आहे. आणि ह्या कृतज्ञतेचा भाग म्हणून मी मग परवाही आपल्याशी बोलताना सांगितलं की पोलिसांनी पोलिसांप्रती कृतज्ञता व्यक्त करणं that is but natural, पण नागरिकांनी ज्यांच्यासाठी पोलीस कर्तव्यावरती शहीद झाले त्यांनी पोलिसांप्रती कृतज्ञता व्यक्त करणं, त्यांना आदरांजली अर्पण करणं, मला वाटतं लातूरला हेडक्वार्टरचा एक कार्यक्रम झाला, त्याच्यानंतर फक्त अहमदपूर शहरामध्ये हा एक कार्यक्रम झालेला आहे. अतिशय मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो आणि यापुढेही आपलं सहकार्य, आपले सजेशन्स आम्हाला वेळोवेळी मिळत राहोत अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि हे असं तर बऱ्याच व्यापक स्वरूपामध्ये हा कार्यक्रम साजरा करता आला असता. पुढे अजून आपल्या काही संकल्पना असतील तर, तर नक्कीच आमच्याशी शेअर करा, कम्युनिटी पोलिसिंगच्या संबंधानं किंवा इतर कुठल्याही बाबतीमध्ये.